कोल्हापुरात दिवाळीच्या उत्सवावर पावसाने अक्षरशः पाणी फिरलं आहे. गेल्या 2 दिवसापासून शहरासह जिल्हाभर अधूनमधून पावसाच्या सरी पाहायला मिळत होत्या. यात कोल्हापुरात मंगळवारी विजांच्या कडकडासह मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. लक्ष्मीपूजनाच्या खरेदीला पावसाने अडथळा आणल्याने नागरिकांची तारांबळ उडाली आहे. लक्ष्मीपूजनासाठी पूजेचे साहित्य, फुले, ऊस विक्रीसाठी ठेवण्यात आले होते. मात्र अचानक आलेल्या या पावसामुळे विक्रेत्यांनाही मोठा फटका बसला आहे. दरम्यान हातातोंडाशी आलेल्या पिकावरही पावसाचा फटका बसला असून भात आणि भुईमुग पिकाचे नुकसान या पावसामुळे होणार आहे. मात्र ऊस पिकासाठी हा पाऊस पोषक ठरणार असल्याचे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. काही दिवसांच्या विश्रांतीनंतर आलेल्या या पावसामुळे दिवाळीच्या आनंदावर विरजण पडले आहे.